किती पावशेर ना?
पावशेर मिरची आहेत.
आता कुठे जाणार तुम्ही?
आता जांभळीच्या वाडीला.
जांभळीच्या वाडी.
जांभळीच्या वाडीपासून मग परत रिटर्न मग खाली संध्याकाळी.
काय काय भाजीपाला?
आसाना, मी नंबरवाडी.
हां हां. काय काय भाजीपाला आणता तुम्ही?
भाजीपाला सगळ्या प्रकारचे थोडा थोडा, एक एक दोन दोन किलो बटाटे, कांदे, लसूण, मिरच्या, राजमा वगैरे, वाटाणा, कोबी, फ्लावर नाही का, दही असते, दूध असते, कोल्ड्रिंक असते.
आणि कोल्ड्रिंक कसं काय आणतात तुम्ही?
कोल्ड्रिंक म्हणजे बर्फाच्या बाटल्या बनवतो मी.
हां हां हां. डायरेक्ट बर्फ बनवायचा का त्याचा?
बर्फ बनवायचा, बाटलीत बर्फ बनवायचा.
फ्रीजमध्ये? आणि हां हां हां.
म्हणजे वितळत नाही बर्फ. संध्याकाळपर्यंत घरी जासपर्यंत बर्फ तसाच राहणार.
हां हां.
असं तुम्ही बर्फ टाकला ना, तो वितळून मग अर्ध्या रस्त्यामध्ये खराब होणार.
हम्म, हम्म. हां का?
हे बघा, याच्यात बर्फ आहे. आता हा बर्फ आहे ना, संध्याकाळपर्यंत तसाच राहतो.
हां, बरोबर. म्हणजे थंड बाटली राहिली हो.
त्याच्यामुळं दूध वगैरे किंवा असं काही दही बी खराब होत नाही काही.
ते पोतं लावलंय ते वरलं गेले का तुम्ही?
होतं म्हणजे वरून त्याला आता हीट लागू नये म्हणून.
हा, आता ऊन जास्त होत आहे ना.
असं ह्या ऊन जास्त होते मग ते भिजून वगैरे.
आणि याच्यात काय काय?
<clears throat> त्याच्यामध्ये पोरांचं खायचं नाही का आपलं चॉकलेट, बिस्किट.
काढा बरं जरा, काढा ना ते. हो.
ते पिशव्या साईडला काढा ते आपल्याला
हां.
बरं, काय देऊ आणि काय?
हे काढता येईल का? काढ, हे काढा बरं.
ते काढा, ते बारदानामध्ये काय ते दूध कसं आणते दाखवू.
हां.
हे बघा, त्याच्यामध्ये मसाले आहेत, माचीस नाही का, निरमा पावडर, साबण, नाही का.
हां हां हां. हे मग
त्याच्यानंतर इकडं सगळे चॉकलेट आहे, सगळ्या प्रकारचे चॉकलेट.
दूध इकडं. हां.
हे बघा, हे सगळे चॉकलेट आहेत, 15 प्रकारचे चॉकलेट नाही का.
हा का? हां. आणि दूध?
याच्यामध्ये बिस्किट आहेत.
हां, याच्यात बिस्किट.
हा, याच्यात बिस्किट, याच्यामध्ये किराणा माल.
हां हां हां.
हम्म?
आणि इकडे कुरकुरे.
इकडे ह्या साईडला मसाले, साबण, मसाले वगैरे.
हां हां. याच्यात पण मसाले.
आणि इकडे ह्या पिशवीमध्ये इकडे सगळा भाजीपाला.
भाजीपाला.
हा, कांदे, बटाटे, लसूण वगैरे.
आणि दूध आणि ते कुठे? ते कोल्ड्रिंक ठेवले तिथंच आहे का दूध?
कोल्ड्रिंक, हा, त्याच्यामध्ये ते त्याच्यात बर्फाच्या बाटल्यांमध्येच ठेवते.
त्याच्यातच आहे का? कोल्ड्रिंक बघा बरं काय काय.
कोल्ड्रिंक आता स्प्राईट आहे
हां हां हां.
आणि थम्सअप.
ह्या पिशवी आहे का? ह्या का?
हे दूध आहे, हे कातरचं दूध आहे.
थांबा बरं का. हां हां.
हे बघा, दही आहे.
हां.
हात लावून बघा, एकदम थंड आहे फ्रीजमध्ये असल्यावानी.
हम्म. अजून?
थम्सअपच्या बाटल्या, स्प्राईट आहे वगैरे नाही का, फ्रुटी.
हां हां. हां.
हे बघा, आहे ना थंड.
हां, मस्त थंड आहे हो.
हा, थंड.
आणि आता कुठे जाणार तुम्ही? बोर जांभळेवाडी.
आता जांभळीच्या वाडी, जांभळीच्या वाडीहून मग घरी जाणार.
हां, आणि संध्याकाळी परत फिरतात ना?
संध्याकाळी परत जेवण झालं का आपला 2-3 तासांनी मग संध्याकाळच्या टायमिंगला लोक घरी येतील, त्या टायमाला परत खाली जायचं असं नाही.
सगळे कंचे कंचे गाव करतात सगळे?
आता माळीन, आसाना, आंबडा, इकडं नवी माळीन, गावारवाडी, कडेची वाडी, जुनावना, मेन उंबरवाडी, पसरवाडी, चिचवाडी.
हां. हम्म, हम्म.
दिवसभरात
हा, असे म्हणजे दिवसातून हा पार्ट टाइम, सकाळ संध्याकाळ.
दिवसभरामध्ये दोन. हां हां. आणि भरायला कुठं जायला लागतंय म्हणजे भाजीपाला आणि ते?
आणि मग भरायला घोडेगाव शिवाय काय भाजीपाला कुठे मिळत नाही.
हा, म्हणजे सकाळी किती वाजता?
40 किलोमीटर इथून जायला लागते, पहाटे 4ला उठायला लागते, संध्याकाळी 9 वाजेपर्यंत.
हां, तिथं किती वाजता? हां, तिथं किती वाजता जायला लागतंय जागेवरती?
तिथं कमीत कमी 5 ते 5:30 वाजेपर्यंत पोचायला लागते घोडेगावमध्ये.
हां का?
मग शेतकरी माल मिळतो, फ्रेश माल मिळतो असे.
हां हां हां.
डेली तुमच्या दोनदा चक्कर मारतात ते.
म्हणजे रोज नाही जायला लागत ना घोडेगावला?
रोज नाही, दिसाड, कारण गाडी कात्रजची गाडी रोज नाही, ती गाडी दिसाड आहे, त्याच्यामुळे दिसाड जायला लागते असं.
दिसाड. हां हां हां. म्हणजे दूध मेन आहे तुमचं. हां हां. म्हणजे सगळं भेटलं पाहिजे दूध बीध ना?
हा, दूध आणि भाजीपाला, किराणा हे सगळं एकदाच गाडी आणायचं, म्हणजे पेट्रोलला परवडले पाहिजे ना गाडी.
प्रत्येक गावाला दोन चक्कर सकाळ संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ, दोन प्रत्येक गावाला दोन चक्कर सकाळ संध्याकाळ.
हां, म्हणजे प्रत्येक गावामध्ये सकाळ संध्याकाळ दोन चक्कर होते तुमची ना?
हा, म्हणजे इकडं वर नाही, इथं खाली फक्त आडिवऱ्यापासून असताना चपाटीचे गाव एवढे आहेत ना, तिथं दोन टाईम असतं.
खाली म्हणजे लोकलला तुम्ही. हां, जवळच्या जवळ. हां हां हां. इकडं कधी?
इकडं दिसाड आहे.
हां का?
आता आज आलो उद्या येणार नाही.
हां, परवा येणार.
कसं रोज कोणी घेत नाही ना.
हां.
काय आता आपल्या काही इकडे काही रोजंदारी व्यवसाय नाही, त्याच्यामुळे काही रोज एवढं घ्यायला पैसे पाहिजेत ना असे.
हां ना.
धंदा होतो पाहिजे रात्री.
धंदा होतोय ना?
हा, होतो, धंदा होतो.
दिवस आपला सुटतोय रोज.
हा हो, रोज सुटतो, आरामशीर सुटतो रोज.
हां हां.
कधी 300 होतो, कधी 400 होतो, कधी 500 होतो दिवसाचा असे.
हां हां.
रोज तेवढंच होईल असं नाही ना, पण रोज म्हणजे आपला म्हणजे सुटतोच असे.
हां ना.
तर तुमचं दुकान पण आहे दुकान
हा, दुकान आहे ना खाली आडिवऱ्यामध्ये,
दुकान पण आहे ना तुमचं?
तिथे काय काय
तिथं काय काय भेटते?
तिथं किराणा माल, भाजीचं दुकान आहे.
हां, भाजी पण भेटते का दुकानात?
भाजी पण तिथं असं सगळं, कांदे, बटाटे.
कुठं कुठं खाली कुठं?
खाली आडिवऱ्यामध्ये नाही का आपलं ते गॅरेज, पहिलवान गॅरेज नाही का, प्रवाऱ्याचं गॅरेज त्याच्या शेजारी रोडला ते अभिजित व्हेजिटेबल नाव टाकलेले असं.
हां हां हां. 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 ठीक आहे ठीक आहे.
भाज्या कुठून आणतात?
खानावळ पण आहे आपल्याकडे,
भाज्या कुठून आणतात या शेतकऱ्याचे माल घेतात?
खानावळ वगैरे पण आहे आपल्याकडे नाही, खानावळ जेवणाची ऑर्डर पण घेतो मी असे.
शेतकऱ्याचा माल घेतले का तुम्ही? आसपासच्या शेतकऱ्यांचा माल घेतात?
घोडेगावमध्ये शेतकऱ्यांचे कुठे आसपासच भेटते ना भाजीपाला?
नाही नाही नाही, ते पार येतात तिथे 5 वाजता शेतकरी.
हां का?
हा, प्रत्येक शेतकरी आपापला माल घेऊन होतो 5 वाजता.
हां हां.
आणि मग तिथं लवकर गेलो तर आपल्याला भेटणार फ्रेश माल, उशिरा गेलो मग नाही भेटणार.
हां.
मग उशिरा गेलो का होतंय, मग व्यापारी घेतात, व्यापारी लगेच 10 रुपयांना वाढून लावतात.
हां का? हां, म्हणजे हां हां.
मग ते आपल्याला इकडं 5 रुपयांना वाढून विकायचं म्हणलं मग नाही कोण घेत, परवडत नाही.
हां, परवडत नाही.
आणि फ्रेश माल एवढा मिळत नाही.
हां. हां.
व्यापारी काय करतात, आधी जुना माल संपितात, ताजा माल तसाच ठेवतात.
हां.
मग आपण तो शिळा माल आणला का इकडे उन्हामध्ये फिरायचं म्हणलं मग तो लगेच सुकवतो, खराब होतो असे.
बरोबर.
मग ती क्वालिटी बदलते ना, मग त्याच्यात आपल्याला पैसे मिळते नाही
म्हणजे तुम्ही दुधासह सगळ्यांना घरपोच
हं.
असे.
सेवा देताय.
दूध म्हणजे मी आता जसं कोरोनाच्या लॉकडाऊनमध्ये आलो ना, 7 वर्ष झाले ही सेवा करते मी.
हां हां.
मला एक कोरोना झाला होता, मुदगुण साहेबाला, मग आम्हाला दोघांना संगती झाला नाही का, त्यांना मी दवाखान्यात नेलं, त्यांच्यामुळे मला झाला, पण आम्ही दोघंही वाचलो.
हां. हां.
कारण सेवाच अशी आहे की ही फार चांगली सेवा आहे. लोकांच्या आशीर्वादामुळे मी व्यवस्थित सुखरूप राहिलो <laughs> असं आहे.
ठीक आहे ठीक आहे.
काय दुकान बसल्या खाली हे.
सर.